एका गावात एक शिकारी राहत होता मुक्या जनावरांची हत्या करून तो आपल्या कुटुंबाचे पालन पोषण करीत असे त्याने सावकाराकडून कर्ज घेतले होते आणि त्याने त्याचे कर्ज वेळेवर न भरल्यामुळे संतापून सावकाराने शिकाऱ्याला शिवमठात कैदी बनवले योगायोगाने त्याच दिवशी शिवरात्र होती शिकारी ध्यानमग्न होऊन शिवासंबंधित धार्मिक गोष्टी ऐकत राहिल्या त्याने शिवरात्रीची कथाही ऐकली सायंकाळी सावकाराने त्याला जवळ बोलावून कर्ज फेडण्याविषयी विचारले शिकारी दुसऱ्या दिवशी कर्ज फेडेन असे वचन देऊन कैदेतून सुटला आपल्या दिनचर्येप्रमाणे तो जंगलात शिकारीसाठी निघाला पण दिवसभर कैदेत राहिल्यामुळे तो तहान भुकेने व्याकुळ झाला होता शिकार करण्यासाठी तो तलावाकाठच्या बेलपत्राच्या झाडावर मचान बांधू लागला बेलवृक्षाच्या खाली बेलपत्रांनी झाकले गेलेले शिवलिंग होते शिकाऱ्याला मात्र हे माहीत नव्हते मचान बनविताना त्याने त्या फांद्या तोडल्या त्या योगायोगाने शिवलिंगावर पडल्या या प्रकारे दिवसभर उपाशी असलेल्या शिकाऱ्याचे व्रतही झाले आणि करवी शिवलिंगावर बेलपत्रही वाहिले गेले एका प्रहारानंतर एक गर्भिणी हरिण हरिणी तलावर पाणी पिण्यासाठी पोहोचली शिकाऱ्याने आपल्या धनुष्याने तिच्यावर नेम साधलाच होता तितक्यात ती हरिणी बोलली मी गर्भिणी आहे तू एकाच वेळी दोन जीवांची हत्या करशील हे योग्य नाही मी आपल्या पिलाला जन्म देऊन लवकरच तुझ्यासमोर येईल तेव्हा तू मला मार शिकाऱ्याने धनुष्य बाजूला ठेवले आणि हरिणी झाडार लुप्त झाली काही वेळाने दुसरी हरिणी तेथून निघाली शिकाऱ्याच्या आनंदाला पारावर उरला नाही त्याने तिच्यावर नेम साधला हे बघून त्या हरिणीने त्याला सांगितले की हे पारधी मी एक काम वरहिणी आहे आपल्या प्रियेच्या शोधात भटकत आहे मी माझ्या पतीला भेटून लवकरच तुझ्याजवळ येईल शिकारीने तिलाही जाऊ दिले दोनदा शिकार हातातून गेल्यामुळे तो चिंतित झाला तेवढ्यात एक हरिणी आपल्या पिल्लासोबत तेथून निघाली शिकाऱ्याला जणू सुवर्णसंधीच मिळाली त्याने धनुष्याला बाण लावला आणि बाण सोडणार तेवढ्याच ती हरिणी बोलली हे पारधी मी माझ्या पिलाला त्याच्या वडिलांकडे सोडून लगेच येते यावेळी तू मला मारू नकोस शिकारी हसला आणि म्हणाला समोर आलेली शिकार सोडून द्यायला मी काही मूर्ख नाही याआधी मी दोनदा शिकार गमवली आहे माझी मुले तहान भुकेने व्याकुळ झाले असतील या उत्तरादाखल हरिणी म्हणाली जशी तुला आपल्या मुलांची काळजी वाटते आहे तशीच मलाही वाटत आहे त्यामुळे मी का फक्त काही काळ तुझ्याकडून जीवनदान मागत आहे माझ्यावर विश्वास ठेव मी लगेच परत येईल हरिणीचा तो व्याकुळ स्वर ऐकून शिकाऱ्याला तिची दया आली त्याने तिलाही जाऊ दिले शिकार न मिळाल्यामुळे तो बेलाच्या झाडावर बसून बेलपत्र तोडत खाली फेकत होता काही वेळाने एक धष्टपुष्ट मृग त्या रस्त्यावरून जात होता आता या मृगाची नक्की शिकार करावी असा विचार केला पण त्याच्यावर नेम धरला असता मृग दीनवान्या स्वरात म्हणाला हे पारधी जर तू माझ्या आधी तीन हरणींना मारले असेल तर मला मारण्यातही वेळ करू नकोस म्हणजे त्यांच्या वियोगात मला एकही क्षणाचे दुःख सहन करावे लागणार नाही मी त्यांचा पती आहे आणि जर तू त्यांना जीवनदान दिले असशील तर मला काही क्षणांसाठी जीवनदान देण्याची कृपा कर मी त्यांना भेटून तुझ्यासमोर हजर होईल मृगाचे बोलणे ऐकून शिकाऱ्याच्या डोळ्यांसमोरून संपूर्ण रात्रीचे घटनाचक्र आले त्याने सर्व कथा मृगाला ऐकवली तेव्हा मृगाने सांगितले माझ्या तीनही पत्नी येथून वचनबद्ध होऊन गेल्या आहेत मात्र त्या माझ्या मृत्यूनंतर आपल्या धर्माचे पालन करू शकणार नाहीत त्यामुळे तू मला आता जाऊ दे मी त्यांच्या समवेत तुझ्यासमोर हजर होतो उपवास रात्रीचे जागरण तसेच शिवलिंगावर बेलपत्र चढवल्यामुळे शिकारीच्या हिंसक हृदयाचे निर्मल हृदयात परिवर्तन झाले होते धनुष्य त्याच्या हातातून निसटले शिवाने त्याच्या हृदयात बदल घडवून आणला त्याला आपल्या भूतकाळातील कर्माचा पश्चाताप झाला थोड्याच वेळात मृख सपरिवार शिकाऱ्यासमोर आला या प्राण्यांमधील प्रेमपा होऊन शिकाऱ्याच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले शिकाराने त्यांना न मारता आपणही मोक्या प्राण्यांची हिंसा न करण्याचे ठरविले देवलोकातून समस्त देव ही घटना बघत होते घटनेची परिणिती झाल्याबरोबर देवी देवतांनी फुलांचा वर्षाव केला तेव्हा शिकारी तसेच मृग परिवाराला मोक्षप्राप्ती मिळाली